कुंभरास संपूर्ण सप्टेंबर महिना तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे, तो म्हणजे उद्योजकांसाठी. या महिन्यामध्ये तुम्हाला मीटिंग्स प्लॅन करायच्या आहेत, त्या माध्यमातून तुम्हाला यश संपादन होऊ शकतं. सगळ्यात महत्त्वपूर्ण सूचना तुमच्यासाठी असेल, या महिन्यामध्ये कामाची गती वाढवायची आहे, कार्यक्षम सतत राहायचं आहे, त्या माध्यमातून तुम्हाला यश संपादन होईल. चौदा सप्टेंबर नंतर तुम्हाला नोकरीसाठी शुभ स्थिती निर्माण होत आहे आणि त्याचबरोबर व्यवसायासाठी सुद्धा शुभ कालावधी सप्टेंबर महिना दर्शवतो. या महिन्यामध्ये तुम्ही तुमचा व्यवसाय मोठा करू शकता. व्यवसायासाठी काही मशिनरी खरेदी करायची आहे किंवा रॉ मटेरियल खरेदी करायचं असेल तर त्यासाठी शुभ कालावधी आहे, नक्की खरेदी करू शकता आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमचा व्यवसाय पुढे घेऊन जाऊ शकता. हे झालं व्यावसायिक वर्गासाठी. ज्यांना विवाह करायचा आहे अशांसाठी अतिशय शुभ कालावधी आहे. या महिन्यात तुम्ही तुमच्या विवाहाचे कार्य संपन्न करतेकडे घेऊन जाऊ शकता. त्यासाठीचे प्रयत्न वाढवायचे आहेत आणि प्रणयाच्या दृष्टीने आणि जोडीदाराच्या सौख्याच्या दृष्टीने, त्याचबरोबर शिक्षणाच्या दृष्टीने हा महिना महत्त्वपूर्ण आहे, उत्तम आहे, उत्साह आनंद प्राप्त करून देणारा असाच आहे.